नमस्कार मित्रांनो, आजच्या माझ्या ह्या नवीन पहिल्याच व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि topa Nayak farming ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून welcome स्वागत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी मी तुम्हाला एक छोटीशी विनंती करतो की हा माझा नवीन यूट्यूब चॅनल आहे आणि माझा गोट फार्म पण नवीनच आहे, तर मला तुमचं सपोर्ट हवा आहे मित्रांनो. म्हणजेच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमची प्रतिक्रिया काय आहे ती कमेंटमध्ये कळवा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्हाला माझ्याकडून नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष तुमचा हा सुखाचा जावो, तुम्ही बघितलेली स्वप्न सगळी पूर्ण हो ही विनंती करतो मित्रांनो. तर बघा, माझा हा एक छोटासा topa Nayak Goat Farm आणि हा माझा फार्मचा पहिलाच व्हिडिओ आहे मित्रांनो. तर मी शेळी पालनाला 12 फेब्रुवारी 2024 सोमवार रोजी सुरुवात केली. त्याच्या अगोदर माझ्याकडं घरच्या 2 शेळ्या होत्या मित्रांनो, एक छोटा बोकड होता आणि 2 शेळ्या. तर मी हळूहळू एक एक शेळी आणायला सुरुवात केली आणि असंच मग मी शेळी आणता आणता माझ्याकडे 8 शेळ्या झाल्या आणि एक बोकड, म्हणजे 8 शेळ्या आणि एक बोकड. आता मी थोडंसं शॉर्टकटमध्ये सांगतो, म्हणजे व्हिडिओ खूप लांब होईल मित्रांनो. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर माझ्याकडे 8 शेळ्या एक बोकड, मग त्यातल्या माझ्याकडे काही शेळ्या डिलिव्हरी झाल्या मित्रांनो आणि शेळ्यांची पिल्ल्यांची संख्या वाढत गेली आणि आज रोजी माझ्याकडे सर्व लहान मोठ्या मित्रांनो 33 शेळ्या झाल्या. तर त्यातील मी 4 बोकड विकले, आता आहे 33, म्हणजे शेळ्या 13 आणि पिल्ले 18 आणि मोठे 2 बोकड आहे मित्रांनो. तर एक गावरान बोकड आहे उस्मानाबादी आणि एक बोकड ओरिजिनल बिटलचा आहे मित्रांनो, ब्रिडिंगसाठी मी ठेवलेला आहे. तर मित्रांनो असे करून मी माझ्या छोट्याशा शेळीपालनाला सुरुवात केली आणि आपला एक टार्गेट डोळ्यासमोर ठेवून मी आपलं शेळीपालन चालू केलं. तर ह्या दरम्यान मला खूप काही अडचण आल्या मित्रांनो, लोकांचे टोमणे ऐकून घ्यावं लागले, खूप काही ऐकावं लागलं. हे सगळं सहन करून आज मी इथपर्यंत आलो. म्हणजे अजून आपली सुरुवात आहे बरं का, म्हणजे असं नाही की मी यशस्वी झालो किंवा सक्सेस झालो, पण यशस्वी व्हायचं आहे. लोक फक्त बोलतात बरं, पण जेव्हा आपल्यावर काही अडचणी येतात तेव्हा आपल्याला कोणीच उपयोगी पडत नाही, आपलं आपल्यालाच बघावं लागतं मित्रांनो. म्हणून मी एक शेतीला जोडधंदा म्हणून काहीतरी चालू करावं की म्हणून मी हे शेळीपालन चालू केलं. तर खूप अडथळे आले मित्रांनो, काही पिल्ले माझे मेले पण, त्या ह्या दरम्यान माझे काही पिल्ले मेले, जवळपास 10 ते 12 पिल्ले माझे मेले मित्रांनो. काही शेळ्या गाबडल्या माझ्या, पण तरी मी हार मानली नाही, कारण की यशस्वी व्हायचं आहे आपल्याला, सक्सेस व्हायचं आहे म्हणून. तर मित्रांनो मला ह्या कामामध्ये घरच्या लोकांचा खूप मोठा सपोर्ट आहे, घरच्या लोकांचं खूप मोठं सहकार्य आहे, म्हणून मी हे चालू केलं आणि मला चालू करणे हे मला शक्य झाले मित्रांनो.
तर माझा काही खूप मोठा शेड नाही बरं का, एक छोटंसं पत्र्याचं शेड आहे, तिथे मी माझ्या शेळ्या बांधतो. ती पण जागा आपली नाही, मंदिराची जागा आहे मित्रांनो, मंदिरासमोरील जागा आहे सार्वजनिक, माझ्या घराच्या बाजूला आहे, म्हणून मी तिथे शेळ्या बांधतो मित्रांनो. तर सांगायचा मुद्दा म्हणजे आयुष्यात खूप काही संघर्ष करावा लागतो. तर मित्रांनो माझा शेळीपालन, माझ्या शेळ्याविषयी माहिती मला जे कळते, समजा मला जे समजतं ते सगळं, माझं काही नॉलेज, माझं काही ज्ञान किंवा आजारावर काही उपचार, मला जेवढं काही ज्ञान आहे मी ते आजपासून तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे मित्रांनो. म्हणजे मी खूप मोठा हुशार आहे असं नाही, मला जेवढं काही अनुभव आलेला आहे किंवा काही गोष्टी मला जे समजते मी ते फक्त मांडायचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही पण तुमचा अनुभव सांगा मला कमेंटमध्ये, तुमच्याकडून काही मला शिकता येईल किंवा मला काही शिकवता येईल. तर असे करून म्हणजे आपण एकमेकाला सहकार्य करून आपलं बिझनेस, आपलं व्यवसाय टॉपला नेऊया आणि यशस्वी होऊया मित्रांनो. तर माझ्या ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब जरूर करा.
पप्यारच रे हो.
इथून पुढे आपले व्हिडिओ ह्या चॅनलवरती येतील. मला काय अनुभव आला किंवा शेळ्यामध्ये किती फायदा झाला, किती तोटा झाला, काय काय घडलं माझ्यासोबत, A to Z माहिती, एक रुपयाचा सुद्धा फायदा तोटा मी सगळं काही तुमच्यासमोर सांगणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो इथे थांबतो मी आणि इथून पुढे ह्या चॅनलवरती तुम्हाला शेतीविषयी, शेळ्यांविषयी सगळी माहिती बघायला मिळतील. तर मला तुमचं प्रेम चॅनलला सबस्क्राईब करून, व्हिडिओला लाईक करून दाखवा मित्रांनो. तर थांबतो इथं. जय हिंद, जय महाराष्ट्र.